आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. हरिभक्त पारायण वैकुंठवासी नथोबा शिवराम बाठे पाटील यांच्या जीवनावर आधारित कर्मयोगी भागवत भक्त या पुरस्काराचं अनावरण करण्यात आलंय. त्यावेळी संस्थापक अध्यक्ष गाथा मंदिर देहू हरिभक्त पारायण पांडुरंग घुले महाराजांनी वरील उद्गार काढले. नथोबा पाटील यांचं संपूर्ण जीवनच वंदनीय आणि दीपस्तंभासारखं मार्गदर्शकही आहे. या ग्रंथामध्ये मानवी जीवनाची 5 दालने प्रकाशमय होणार आहेत. मानसशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, तत्वज्ञान आणि अध्यात्म असेही पुढे म्हणाले. पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांनी आयुष्यात आपल्या कुटुंबावर भरभरून प्रेम करणारी माणसं भेटली आणि आयुष्यात एवढी माणसं जोडली गेली हे आपलं कर्तृत्व आहे. माणसं कशी जोडावी हे बाठे कुटुंबाकडूनच शिकावं. अर्थात कैलासवासी नथोबा बाठे पाटलांची पुण्याई आपल्या पाठीशी आहे असे गौरवोद्गार संजय जगताप यांनी काढले. या कार्यक्रमासाठी भोर, पुरंदर, वेल्हा, खंडाळा तालुक्यातील बरेच धार्मिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होते. बुधवार दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी केतकावळे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी आणि माजी सैनिक कल्याण राज्यमंत्री माननीय श्री दादासाहेब जाधवराव प्रमुख पाहुणे म्हणून बोलत असताना ते म्हणाले, संत परंपरेवर त्यांची अपार निष्ठा आणि भक्ती होती. त्यांचे संपूर्ण कुटुंबालाच पिढीजात वारकरी संप्रदायाचा वारसा मिळालेला होता आणि तो तसाच पुढे जपला जात आहे. अगदी तळागाळातील सामान्य माणसापर्यंत संतांची शिकवणूक आणि विचार पोहोचवण्याचं काम पाटलांनी केलंय. त्याचप्रमाणे आपल्या धर्मपत्नीसह आयुष्यभर भागवत वारकरी संप्रदायाचा प्रसार आणि प्रचार केला. प्रवचन आणि कीर्तन सेवेच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं मोठं काम केलं. आजही त्यांच्या या कार्याविषयी जनमानसात आदरपूर्वक प्रेमभाव पाहावयास मिळतो. हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज घुले, संस्थापक अध्यक्ष गाथा मंदिर देहू, हरिभक्त पारायण त्रिभुवन महाराज गोसावी, अध्यक्ष श्री सोपानदेव समाधी संस्थान सासवड, हरिभक्त पारायण राजाभाऊ चोपदार आळंदी देवस्थान. तर प्रमुख उपस्थितीमध्ये पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार संजयजी चंदूकाका जगताप, भोर वेल्हा मुळशीचे विद्यमान आमदार संग्रामदादा थोपटे, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, सतीश शेठ उरसळ, रावसाहेब अण्णा पवार, सुदामाप्पा इंगळे, बबूसाहेब वाहुरकर, माणिकराव झेंडे, अभिजितदादा जगताप, हरिभाऊ लोळे, कृष्णाजी दादा रांजणे, कुंडली कारकर, अंकुश परखंडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री ज्ञानेश्वर बाठे पाटील, माजी चेअरमन खरेदी विक्री संघ पुरंदर यांनी केले. सूत्रसंचालन प्रमोद कारकर यांनी तर आभार विठ्ठलभाऊ कारकर यांनी मानले.
माळशिरसवरून आदरणीय लक्ष्मण महाराज या ठिकाणी उपस्थित, अनेक संप्रदायातली मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे दादांचा आणि माझा कधीच असा संपर्क आला नाही, परंतु मगाशी पुस्तकाच्या लेखामध्ये मी वाचत होतो, आदरणीय भोईटे गुरुजींनी त्या लेखामध्ये त्यांचा एक लेख या पुस्तकामध्ये संग्रहित दिलाय, त्याच्यामध्ये मी वाचत होतो की 1998ला ज्यावेळेस मला वाटतंय, म्हणजे मला अंदाज आहे त्याच्यामध्ये सविस्तर लिहिलेलं नाहीये गुरुजींनी, परंतु जेजुरीला 1998ला मीटिंग झाली होती पुरंदर वारकरी संप्रदाय मंडळाची आणि त्या वारकरी संप्रदाय मंडळाची मीटिंग ही आदरणीय वैकुंठवासी नथोबादादा बाटेंच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी झाली. आणि मला असं वाटतंय की कैलासवासी दशरथतात्या जगताप असतील, आदरणीय देवकर भाऊ असतील किंवा भोईटे गुरुजी या ठिकाणी आहेत, बापू भगत या ठिकाणी आहेत, ही सगळी मंडळी, कारण त्याच पुरंदर संप्रदाय मंडळाच्या माध्यमातून खरं म्हणजे सुरुवात 1998ला संत सोपानकाका महाराजांच्या पालखी सोहळ्याला बऱ्याच दिंडींच्यासाठी त्या ठिकाणी झाली. आणि मला आठवतं कारण त्याच काळामध्ये 1997-98ला संत सोपानकाका बँकेची स्थापना झाली आणि मी पहिल्यांदाच त्यावेळेस चेअरमन झालो. आणि मला आठवतंय 12 आपल्या 13 दिंडीच त्यावेळेस होत्या आपल्या पालखीबरोबर. आणि टप्प्याटप्प्याने पुरंदर वारकरी संप्रदाय मंडळांनी या सर्वच मंडळींनी दादांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातल्या जवळपास आज प्रत्येक गावामध्ये आपल्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती दिंडींचं म्हणजे मोठमोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी दिंडी प्रत्येक गावातून पंचक्रोशीतून त्या ठिकाणी उभ्या राहिल्या. आणि खऱ्या अर्थाने मी नेहमीच म्हणतो की मागच्या 30 वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणावरती संप्रदायाची उभारणी पुरंदर संप्रदाय मंडळाने केली. दुसरी गोष्ट दादांच्या बाबतीत म्हणजे की ही कल्पना खरं म्हणजे
विष्णु निवृत्तिर्भगवान हरः सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कथा. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. भक्तवत्सल पंढरनाथाच्या कृपेने ज्ञानोबाराय, तुकोबाराय, सोपान काका, मुक्ताबाई, जगद्गुरु तुकोबाराय सर्व संतांच्या कृपाशीर्वादाने आपला हा महाराष्ट्र ही जी संतांची भूमी आहे, या संतांच्या मार्गदर्शनानुसार या महाराष्ट्राची वाटचाल घडली. त्या वाटचालीमध्ये अनेक सद्भक्त आपल्या जीवनातील भक्तीची वाटचाल करत करत देवाला भगवंताला आवडते झालेले आहेत. अशा अनेक भक्तांपैकी श्री वैकुंठवासी हरिभक्तपरायण नथोबा दादा बाठे पाटील एक कर्मयोगी भागवत भक्तही या भूमीमध्ये जन्माला आले आणि त्यांनी आपल्या जीवनाची जी वाटचाल केली, जी साधना केली, जे आपलं कर्तृत्व पार पाडलं, त्या कर्तृत्वाचं सर्वांना दर्शन घडावं या दृष्टीने हे जे कर्मयोगी भागवत भक्त.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जीवन कड, पुरंदर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.